आमच्या मुलाच्या मोबाईलमध्ये त्याचा पूर्वीचा काही वाईट घटना घडलेली सगळा व्हिडिओ त्यांच्या मोबाईलमध्ये होता आमच्या मुलाच्या, म्हणून त्यांनी आमच्या मुलाचा मोबाईल गायब केलेला आहे आणि मोबाईल त्यांनी सापडू दिलेला नाही. आणि त्यांनी पगार देतो म्हणून त्या बहाण्याने त्याला बोलावून घेतले दिनांक अकरा वाजता अकरा तारखेला. आणि रात्री आणि आम्हाला म्हणला की रात्री बारा एक वाजता तो चालत आला, त्याचा ॲक्सिडेंट झाला होता आणि एवढा सिरियस होता की तो चालत आला वर. आणि मग आम्ही ॲडमिट केलं आणि तो दुसऱ्या दिवशी आम्हाला सांगतो की दुसऱ्या दिवशी तो मय झाला. आम्हाला त्यांनी रा रात्री फोन करायचा होता, त्यांनी फोन केलेला नाही आम्हाला, आम्हाला कुठल्याच नातेवाईकाला कळविलेलं नाही त्यांनी. आणि सांगतो दुसऱ्या दिवशी दहा वाजता ते बी परस्पर दुसऱ्या माणसाच्या हाती, मेहुण्याच्या हाती तुमच्या सांगतो की तुमच्या भाच्याचा ॲक्सिडेंट झाला आहे. मग त्या मेहुण्याने आम्हाला फोन केला की बाबा तुम तुमच्या मुलाचा बाळूचा आपला खून झाला आहे आणि सिरियस आहे आणि तो तुम्हाला कसं काय माहीत नाही. मी म्हणलं मला काही माहीत नाही, म्हणलं सिरियस आहेत. मग मी दवाखान्यात लगेचच आलो आणि आल्याबरोबर त्यांनी मला वॉचमॅनने अडवलं, मध्ये जाऊ दिलेलं नाही. बाहेर तिथं माझं नाव लिहून घेतलं आणि सांगितलं की हां आणि सांगितलं की तुम्ही आतमध्ये जाऊ नका.
जबरदस्तीनं अंगठे घेतले म्हणायचं मला धमकी देऊन.
मग ते बाहेर आणले, ते सिस्टरनी बाहेर ते कागदपत्र घेऊन आले, आमच्या सह्या घेतल्या, कशामुळे घेतल्या काय माहीत नाही आम्हाला.
धमकी देऊन अंगठे घेतले. धमकी दिली म्हणायचं.
आणि आम्हाला त्यांनी धमकी दिली, मध्ये मध्ये बोलावून घेतलं आम्हाला सांगतो म्हणून. आणि आम माझ्या खांद्यावर रडू लागला आणि पुन्हा उठून बसला आणि नंतर काय म्हणला, हे बघा हे तुम्हाला तुम्ही कुणाला काहीच बोलू नका, नाहीतर मग तुम्हाला पण हे करावं लागेल मला, मग तुम्ही गरीब माणसं आहेत पण तुम्ही काही बाकी काही बोलू नका. आणि आमचा पोलीस प्रशासनावर विश्वास नाही आहे, पोलीस प्रशासन सगळं मॅनेज झालेलं आहे, आम्हाला संरक्षण मिळत नाही. आमचे मुलं शाळेत आहेत, बारके लेकरं दोन शाळेत आहेत केशवराज विद्यालयामध्ये, त्या आम्हाला संरक्षण द्या, आम्हाला यांच्यापासून धोका आहे.
न्याय द्या.
आणि आमच्या मुलाला त्यांनी मारला. ते वॉचमॅनने सांगितलं आम्हाला, गजानन कांबळे या वॉचमॅनने सांगितलं की बाळू खूप आरडत होता, मी नेऊन सोडलं त्याला वरी. डॉक्टरनी सांगितलं की तू वरी घेऊन ये त्याला, मी त्याचा पगार देतो. मग या वॉचमॅनने त्याला वर घेऊन गेला सातव्या मजल्यावर आणि नंतर त्याला रूममध्ये घेतलं. आणि गेल्या गेल्या अनिकेत मुंडे डॉक्टर घुगे यांचा भाचा आणि डॉक्टर घुगे यांनी अगोदर चापटबुक्या मारल्याने अवघड ठिकाणी अवघड ठिकाणी त्याला गुडघे मारून त्याला अगोदर बेशुद्ध केलं. एकाने स्टंप मी मारलं असं सांगितलं त्यांनी. आणि नंतर त्या वॉचमॅनला सांगितलं तू जा खाली, दार लावून घेतलं. आणि नंतर खाली येत असताना बाळूचा आवाज आला की मला वाचवा रे, मी आजपासून तुम्हाला काही वा मागत नाही, मला वाचवा रे, मला वाचवा रे म्हणून आरडाओरड केली त्यांनी. आणि नंतर पुन्हा आवाज आला नाही, पुन्हा त्याला वॉचमॅनला पुन्हा परत बोलवून घेतलं आणि सांगितलं की याला तू आणि अनिकेत मिळून स्ट्रक्चर स्ट्रेचरवर घाला आणि तिसऱ्या मजल्यावर I C यूमध्ये टाका असं सांगितलं. आणि मग दुसऱ्या दिवशी आम्हाला दहा वाजता यांनी दुसऱ्याच्या हाती परस्पर आम्हाला कळवलं. पण एवढ्यासाठी आम्हाला त्याला कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि त्याचा अटकपूर्व जामीन होऊ नये अशी तुम्हाला प्रशासनाला विनंती आहे माझी.
पेमेंट आणतो म्हणून गेले, त्यानं पेमेंट बी दिली नाही. आणि त्याच्या भाच्यानं आणि प्रमोद डॉक्टर प्रमोद घुगे ह्या दोघांनी हाणमार करून जीवेच मारलं. पगार मागितली, पगार कसा मागितला म्हणूनच केले असन.
मागाची काही प्रकरण बाळूला माहित होतं.
मागलेही प्रकरण थोडं लय फार माहीत होतं आहे. त्यांच्या संपर्कात असल्यामुळे त्यांना मागलं पण प्रकरण माहीत होतं. पेमेंट आता मी दिले नाही म्हणून मागलं काही पोलिसांना जाऊन तक्रार करील, काही सांगल म्हणून त्यांनी भीतीनं मारलं असेल दोघांनी पण. आमचा आता उघडकीस येईल म्हणून त्यांनी मारले. आता आम्हाला संरक्षण पाहिजे.
पोलीस संरक्षण करत नाही आम्हाला. आम्हाला धोका आहे त्याच्यापासून. आम्हाला संरक्षण पाहिजे. माझे बाळं लहान लहान आहेत, आम्हाला खूप भीती वाटते.
शाळेतून उचलून येते.
हां, आमचे लेकरं लहान लहान आहेत आणि आम्हाला घरात झोपायला खूप भीती वाटते. तो माणूस गुंडा आहे आणि पैसेवान आहे आणि असे कितीतरी त्यानं खुनं केलेले आहेत. आतापर्यंत कुणं रिस्त घेतलेली नाही, पण आता आमचं प्रकरण आता तुम्ही रिस्त घ्या आणि त्याला फा शिक्षा द्या.